Ladki Bahin योजना पण होणार नाही. झाली ना, झाली की नाही? त्याला अरे इथले लोक कोर्टात गेले होते, हे बंद पाडा म्हणून. हा गेले होते, जाऊ दे आता बोलत नाही मी. गेले होते बंद पाडायला, कोर्टाने त्यांना दिली चपराक लावून आणि पळवलं त्यांना. तर हा आणि गेलेले हरले. म्हणून आम्ही जे बोलतो ते करतो, जे बोलतो कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट.
क्या बात है.
मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. कर्ज माफी आम्ही करणार, करणार आणि करणार म्हणजे करणार, तुम्ही तुमच्या समोरच करणार आणि त्यामुळे चिंता करू नका. सतेज पाटील, सचिन अहिर या सदस्यांनी देखील शेतकऱ्यांच्या मदतीबरोबर तुम्ही ठीक आहे, आपल्याला तर शेतकऱ्यांच्या बाजू बोललंच पाहिजे. त्याशिवाय शेवटी आपण सगळेजण विरोधी पक्ष काय, सत्ताधारी पक्ष काय, हे आपण शेवटी सभागृहामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी हे अधिवेशन असतं. आणि म्हणून या अतिवृष्टीचा फटका जेवढा मी आता मगाशी दाखवलं तुम्हाला, 15,000 कोटीचा निधी दिलेला आहे. उरलेल्या शेतकऱ्यांना देखील ही मदत जाते आहे आणि एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही हा देखील आमचा शब्द आहे आणि आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की शेतकरी संकटात आहे, यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे.